नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. भीम सिल्वर संघटना संस्था यांच्या माध्यमातून या ठिकाणी बौद्ध वंदना या ठिकाणी घेण्यात आले. आपण या ठिकाणी जे मान्यवर आहेत त्यांना काही प्रश्न विचारू. बाबा, काय सांगणार, आज या ठिकाणी तुम्ही बौद्ध वंदना या ठिकाणी केली, काय प्रतिक्रिया आहे?
सर, बुद्धांचा आज जन्मदिवस आहे, बुद्धांच्या जयंती आहे. बुद्धांचं आज वैशाखी पौर्णिमेला बुद्धांना जे काही ज्ञान वगैरे सगळं काही जे प्राप्त झालेलं आहे ते या बुद्ध पौर्णिमेलाच आहे. ह्या निमित्तानं भीमबुद्ध सिल्वर सेवाभावी संस्थेतर्फे आणि भीमबुद्ध सिल्वर सेवाभावी संस्थेचे सर्व टीम आणि सर्व जी उभे आहेत, मित्र कंपनी जी बसली, सगळे मित्र कंपनी यांच्या योगदानातून अन्नदान, खीरदान आणि जे 11 दाम्पत्य जे हर महिन्याला पौर्णिमा साजरा करते त्यांचे आमच्या मित्रांनी कोणी वृक्ष आणून दिले, कोणी संविधान आणून दिले, ट्रॉफ्या वगैरे बनवल्या आणि त्या 11 दाम्पत्यांचा आम्ही अशा प्रकारे सत्कार केला आणि सगळ्यांच्या योगदानामुळे आता अन्नदान ही तुमच्या सगळ्यांच्या योगदानाने हा कार्यक्रम घडून आलेला आणि सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल या कार्यक्रमाला खूप खूप शोभा आली. मी सगळ्यांचा मनपूर्वक भीमबुद्ध सिल्वर सेवाभावी संस्थेतर्फे आभारी आहे. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
सर, काय सांगणार, ह्या ठिकाणी ज्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला, काय प्रतिक्रिया असणार?
विश्वाला शांतीचा संदेश देणारे भगवान बुद्धांचा कार्यक्रम दरवर्षी राजूभाऊ पवार व त्यांचा परिवार करत असतो न चुकता आणि या कार्यक्रमामुळे पूर्ण शहराला, या परिसराला एक संदेश जातो की भगवान बुद्धांनी जे कार्य केले आहे समाजासाठी, यात आपल्या पूर्ण शांतीचा संदेश दिला आहे, तो न विसरता सर्वांनी आपल्या जीवनात अवलंबला पाहिजे. त्यासाठी हा कार्यक्रम होतो आणि हा कार्यक्रम खूप छान होतो. आणि याच्यात महत्वाचं असं की दरवर्षी जे 12,000 रुपयांचा सत्कार होतो, की जे इतकं ह्याच्यात जो उपास करतात, पौर्णिमा साजरी करतात, अशा जोडप्यांचा सत्कारही करतात. म्हणून मी राजूभाऊ पवार, बॉबी पवार या परिवारांचे अभिनंदन करतो.
बापूसाहेब, काय सांगणार आज या संदर्भामध्ये?
आज आपण पाहतोय की संपूर्ण राष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विध्वंसक प्रवृत्ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बुद्ध हवा ही प्रचिती जर प्रत्येक देशाने जर अवलंबली तर मला असं वाटतं की ज्या काळामध्ये आता ह्या काळामध्ये जे भारत पाकिस्तान युद्ध झालेलं आहे, जर बुद्धाचं फिलॉसॉफी जर संपूर्ण राष्ट्राने जर अभ्यासली तर मला असं वाटतं की कुठल्याही देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशाला जे संविधान प्राप्त केलेलं आहे आणि 56 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धर्म स्वीकारला तो यासाठी की संपूर्ण देशाला शांतीचा संदेश हा मिळावा, कारण की अहिंसा ही वृत्ती चांगल्या प्रकारे जर संपूर्ण देशामध्ये निर्माण झाली तर त्याच पद्धतीने भीम बुद्ध सिल्वर समितीच्या माध्यमातून या ठिकाणी धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ही पौर्णिमा या ठिकाणी राबवली जाते. त्याच पद्धतीने पूर्ण भारतामध्ये देखील ही प्रवृत्ती आहे. तर मला तर या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की पूर्ण देशाने बुद्ध हवा युद्ध नको ही प्रचिती या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे.
काय सांगणार? आपल्यासोबत नैनाताई दामोदर देखील आहे, काय सांगणार?
संपूर्ण देशामध्ये शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची आज पुण्यतिथी म्हणून जयंती निमित्त साजरी करण्यात आलेली आहे. तर खूप अतिशय सुंदर अशी जयंती साजरी करण्यात आली. ट्रॉफी, सन्मान चिन्ह व वृक्षारोपण असे जोडप्यांना देऊन त्यांनी सुंदर असा कार्यक्रम केला आहे. त्याबद्दल पवार बाबा आणि राजश्री ताई आणि बॉबी भाऊ यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करते, धन्यवाद देते. जय भीम, जय बुद्ध.
तुम्ही बघू शकता याच ठिकाणी जी संस्था आहे भीम सिल्वर संस्था यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला आहे. बॉबी पवार या कुटुंबाने या ठिकाणी तुम्ही बघू शकता तथागत गौतम बुद्धांच्या या ठिकाणी पूजा करून सर्व या परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी या बौद्धवंदना घेऊन या ठिकाणी त्यांचं सत्कार समारंभ या ठिकाणी करण्यात आला. कॅमेरामॅन निलेश लेले, पवार, D 24 तास टीव्ही चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर संस्थेच्या वतीने या ठिकाणी.